होय, सरकारने विचार करा ना. आणि ते शंभूराज देसाई त्याला विचारते आपल्याला पोलीस आर भरतीमध्ये जरांगे पाटील किती वाढ वय किती वाढायचं म्हणजे जरांगे, अरे जरांगे चौथी नापास आहे, त्याला एक ओळ इंग्लिशची वळ वळा वाचून दाखव म्हणा, त्याच्या देखता तुम्हाला सांगतो त्याचे कपडे धुवून काढतो.
वय किती वाढायचं?
हा, तो काय सांगतो? काय नाही नाही त्याला कुठल्या शाळेत गेलेला आहे, कुठला अभ्यास आहे? आंबेडकर साहेबाचे जे बाबासाहेबाची इतिहास लिहिलेला आहे त्यातले दोन ओळी वाचून दाखव म्हणावं त्याला, त्याच्यात शेण काढतो, त्याचं ढोंगण धुतो मी. हा.
की मनोज जरांगे पाटील ये- यांचं शिक्षण चौथी पास झालेलं आहे, की मनोज जरांगे पाटील ये- यांचं शिक्षण चौथी पास झालेलं आहे, की तुम्ही त्याची तयारी करा. कारण मनोज जरांगे पाटील, जय शिवराय, मी Sachin Havle Patil. एक गृहस्थ बरळला की मनोज जरांगे पाटील ये- यांचं शिक्षण चौथी पास झालेलं आहे, त्यांनी इंग्रजीची एक ओळ वाचून दाखवा, मी ढुंगण धुईन सालाना राहीन. मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही त्याची तयारी करा, कारण मनोज जरांगे पाटील यांना मी बघितलेलं आहे. हे मी इंग्रजीतले सर्व गॅजेट जे आहेत ते गॅजेट कालच आम्ही अं, मनोज जरांगे पाटील यांना दाखवले, तर खाड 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 मनोज जरांगे पाटील यांनी गॅजेट वाचलेले. म्हणून ज्यांनी आवाहन केलेलं आहे त्यांनी जे आव सांगितलं होतं त्याला तयार राहावा. आज जे आंदोलन प्रति आंदोलन अं, चालू आहेत त्यामध्ये धनगर समाजाच्या भरपूर समाज बांधवांचे फोन येत आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठा जातीचे असून धनगर आरक्षणाविषयी आणि मुस्लिम आरक्षणाविषयी आमच्या पाठीशी आहे. तसेच मुस्लिम बांधवांच्याही अ, भावना आहे की मनोज जरांगे पाटील मुस्लिम आरक्षणाचा विषय काढतात, तर मुस्लिम बांधव आणि धनगर बांधव हे पूर्ण ताकदीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आणि धनगर बांधवांच्या ज्या भावना आहे की या लोकांना आम्ही यांच्या पाठीशी होतो, पण आज आम्हाला आरक्षणाचा विषय अ, येतोय तर अ, हे आम अ, तुम्हाला विरोध करतायत, आम्हाला वाईट वाटतंय. तर मी अ, या अ, व्हिडिओच्या माध्यमातून तमाम सर्व समाज बांधवांना, आजपर्यंत असं झालं की दलित समाज असेल, दलित समाजाचं नेतृत्व उभरू दिलं नाही ह्या राजकारणी लोकांनी, मुस्लिम समाजाचं तसं झालं, धनगर समाजाचंही तसं झालं, बंजारा समाजाचंही तसं झालं, आदिवासी समाज. तर मनोज जरांगे पाटील <clears throat> यांच्या रूपाने सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे एका ठिकाणी अ, येत आहे. मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या प्रमाणात समर्थन देत आहे.